अकोल्यात बेरोजगार आंदोलन करून काँग्रेसने मोदी सरकारची पोलखोल केली असून मागील अनेक वर्षापासून खोटे आश्वासन देऊन सतत सत्तेत येणाऱ्या भारतीय जनता पार्टी सरकारला आरसा दाखवण्याचं कार्य दिनांक 7 ऑक्टोबर रोजी अकोला शहरमधील अकोट पेट्रोल पंप जवळ चक्क चहाची टपरी बेरोजगार चहा स्टॉल या नावाने टाकली. तसेच बेरोजगार पकोडा भंडारचाही स्टॉल टाकून बेरोजगारीमुळे शिकलेल्या युवक वर्गांची परिस्थिती कशी आहे याचे उदाहरण प्रस्तुत करण्यात आले. काँग्रेसच्या रोजगार व स्वरोजगारद्वारे अकोला शहर काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखडे, अकोला महानगरपालिकामध्ये विरोधी पक्षनेते साजिद खान पठाण, रोजगार स्वरोजगार शहर अध्यक्ष सचिन तिडके यांच्या संकल्पनेतून साकार करण्यात आले. मोठ्या संख्येने बेरोजगार तरुण बांधवांनी या आंदोलनाला सहकार्य केले.
सम्मान दिलाएंगे, बच्चे बूढ़े नौजवान ने भरी है ये हुंकार। सबकी यही पुकार, कांग्रेस इस बार सबके साथ।
हो.
सालों की बर्बादी का हाल बताने आए हैं, बनने वाले फिर सबको खुशहाल बनाने आए हैं।
ओ दादा.
Bureau report, Vidarbha news, Akola.